Maharashtra विधानसभा निवडणूक 2024च्या निकालात भाजपच्या नेतृत्वातील महायुतीचा मोठा विजय झाला आहे. या निकालाने सर्व एक्झिट पोलचे अंदाज खोटे ठरवले. विशेष म्हणजे महाविकास आघाडीतील दिग्गज नेत्यांचा पराभव झाला. यात सर्वात चर्चेत असणारे नाव म्हणजे बाळासाहेब थोरात हे आहे. सलग 40 वर्ष आमदार असताना त्यांचा नवख्या युवकाने पराभव केला आहे आणि त्यानंतर संपूर्ण राज्यात जायंट किलर अमोल खताळ याची चर्चा सुरू झाली आहे. नेमका कोण आहे अमोल खताळ? कसे केले त्याने थोरातांचा पराभव? जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. जायंट किलर अमोल खताळ नेमके कोण? अगदी विधानसभा निवडणूक 2024 जाहीर झाल्यानंतरही भाजपमध्ये असलेले अमोल खताळ ऐनवेळी शिवसेनेच्या शिंदे गटात आले आणि त्यांना संगमनेर मतदारसंघाचे तिकीट मिळाले. भाजप नेते राधाकृष्ण विखे यांचे निकटवर्ती अशी अमोल खताळ यांची ओळख आहे. अमोल खताळ यांच्या राजकीय कारकिर्दीत सुरुवात काँग्रेसमधून झाली. पुढे हा प्रवास राष्ट्रवादी काँग्रेस, भाजप आणि शिवसेना शिंदे गट असा झाला. विशेष म्हणजे अमोल खताळ यांची कोणतीही मोठी राजकीय पार्श्वभूमी नाही. कोणत्या प्रमुख कारणामुळे थोरातांचा पराभव झाला? दीर्घकालीन सत्ता विरोधी लाट, 40 वर्षांच्या सत्तेनंतर स्थानिक असंतोष वाढला. अमोल खताळ यांची लोकप्रियता, सामान्य जनतेशी थेट संपर्क आणि प्रभावी कामगिरीमुळे त्यांनी मतदारांमध्ये विश्वास निर्माण केला. शिंदे गट, भाजप समर्थन, महायुतीच्या जोरदार पाठिंब्याने प्रचार संघटन मजबूत झाले. ठेकेदारीवरील नाराजी, थोरात यांच्यावर ठेकेदारांना प्राधान्य दिल्याचा आरोप होता. महाविकास आघाडीतील विसंवाद, अंतर्गत मतभेदांमुळे थोरात यांना पुरेसा पाठिंबा मिळाला नाही. विरोधकांचे एकत्रित प्रयत्न, थोरातांना जाणीवपूर्वक लक्ष्य केले गेले. परिणामस्वरूप अमोल खताळ यांनी बाळासाहेब थोरात यांना 10,560 मतांच्या फरकाने हरवले. ही निवडणूक केवळ संगमनेर मतदारसंघापुरती मर्यादित न राहता राज्याच्या राजकारणात महत्त्वाची मानली जात आहे, कारण 40 वर्षांचा एक प्रभावी गड पाडण्याचा खताळ यशस्वी ठरले.